पत्रकारांचे संरक्षण म्हणजेच लोकशाहीचे रक्षण, वसंतराव मुंडे यांचे प्रतिपादन. देशातील पहिल्या ऐतिहासिक पत्रकार संवाद यात्रेचा उद्देश लोकशाहीच्या बळकटीसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी असून ही संवाद यात्रा दीक्षाभूमी नागपूर ते मुंबई मंत्रालय अशी नियोजित केली आहे. प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांच्या नेतृत्वाखाली 14 दिवस राज्यातील पत्रकारांशी संवाद साधत 19 ऑगस्ट 2024 रोजी खोपोली येथे दाखल होताच यात्रेचे स्वागत करण्यात आले. संवाद यात्रा महड वरद विनायक आणि दानफाटा आई टाकेदेवी दर्शन करून शेकडो वाहनांच्या ताफ्याने पनवेलच्या दिशेने मार्गस्थ झाली. यावेळी अनेक पत्रकार, राजकीय, सामाजिक संघटनांकडून पाठिंबा पत्र घेत ही यात्रा पनवेल येथे पोहोचली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे उपाध्यक्ष राकेश खराडे यांच्यावर रायगड जिल्हा अध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली. प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरवटे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.